नमस्कार, शासन जी आर या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली मोठी आनंदाची बातमी. राज्य सरकारी कर्मचारी वेतनात तब्बल पाच हजार रुपयाची वाढ. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपण सांगू इच्छितो, आपण चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात. चला, आजचे अपडेट सविस्तर समजून घेऊ. चला सुरू करूया. राज्य शासनाकडून राज्यातील खाजगी नमूद सरकारी कर्मचाऱ्यांना दरमहा ठोक भत्ता देण्याचा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. सदर निर्णयाची अंमलबजावणी या महिन्यापासून करण्यात येणार आहे. राज्याच्या मंत्रालय विभागातील लिपिक टंकलेखांना दरमहा पाच हजार रुपये ठोक भत्ता देण्याचा निर्णय दिनांक चार जानेवारी चोवीस रोजी झालेल्या कॅबिनेट मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेला आहे. सदर बैठकीच्या अध्यक्षस्थानी राज्याचे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. मंत्रालयीन स्तरावर इतर कामाच्या तुलनेत मंत्रालयीन कामकाजाचे स्वरूप अधिक मोठे आहे. यामुळे मंत्रालयाचे विशिष्ट स्वरूप लक्षात घेऊन सदर हा निर्णय घेण्यात आलेला आहे. सदरच्या निर्णयामुळे तब्बल अकरा कोटी चौतीस लाख साठ हजार रुपये एवढ्या खर्चास देखील मान्यता देण्यात आली आहे. सध्या मंत्रालयातील सर्व प्रशासकीय विभागामध्ये लिपिक टंकलेखाची एकूण संख्या अठराशे एक्क्याण्णव इतकी असून त्यांचा लाभ सदर कर्मचाऱ्यांना होणार आहे. शिवाय राज्याच्या मंत्रालयाच्या नव्या लिपिक टंकलेखक पदावर नियुक्त झालेले लिपिक टंकलेखाचे कर्मचारी हे अपुरी आणि महागडी निवास व्यवस्था, जिकरीचे प्रवास, बृहन्मुंबई महानगरपालिका क्षेत्रात तसेच जवळच्या उपनगरात भाडे तत्वावर घरभाडे भत्ता होत नसल्याने सदरच्या या कारणामुळे अल्पावधीत सेवा सोडून जाण्याचं प्रमाण अधिक असल्याने यासाठी सदरचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिला आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.